नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत अशी लागणारी तिळाची पापडी. म्हणजे तुम्ही याला तिळाची चिक्की देखील म्हणू शकता. अगदी वेगळ्या शेपमध्ये आणि अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी तिळगुळाची आपण पापडी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता मी इथं तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आहेत अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये हे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ गावरान तीळ आपण म्हणतो ते तीळ आहेत. हे जे तीळ आहे ते अतिशय चवीला भन्नाट असतात, त्यामुळं गावरान तीळच आपण कुठल्याही तिळाचा पदार्थ बनवताना गावरान तीळच घ्यायचे. चला तर आता हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे. कोणताही तिळाचा पदार्थ बनवायचा म्हटलं तर खमंग तीळ भाजण्यावरती सगळं आपलं रेसिपी अवलंबून असते, कारण तीळ खमंग भाजले गेले तर आपली पुढची जी प्रोसिजर आहे, जो पुढचा पदार्थ आहे तो अतिशय टेस्टी असा बनणार आहे. चला तर इथं खमंग असे तीळ आपण इथं भाजून घेतलेले आहेत. आता तीळ आपण काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. बघू शकता इथं तुम्ही, मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप थोडंसं वितळत आलं की लगेचच आपण यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता गुळाचं प्रमाण लक्षात घ्या. इथं मी तीळ अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेले आहे. गूळ देखील आपल्याला तेवढाच घ्यायचा आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये. दोन्हीचं मी वाटीचं प्रमाण सांगते. तीळ एक वाटी आहे आणि गूळ देखील एकच वाटी घ्यायचा आहे. आता गुळामध्ये आपण एक चमचा पाणी टाकणार आहोत आणि याचा पाक करून घेणार आहोत. बघा, अगदी लो टू मीडियमवरती आपण हा गॅस ठेवून आपण छान पाक बनवून घ्यायचा आहे. इथं मी थोडंसं टेस्टीसाठी आपण इथं जायफळ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण हा मस्त असा पाक बनवून घेणार आहोत. बघा, थोड्याशा बुडबुड्या यायला लागतात आणि त्यानंतर एकसारखं हलवत राहायचं. एक पाच ते दहा मिनटं तर इथं आपण हे मिश्रण परतवायचं आहे आणि छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक चेक करण्याची आता पद्धत तुम्हाला सांगते. बघा, थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यानंतर आपण एक थेंब त्यामध्ये टाकायचा आणि तो जो थेंब टाकलेला आहे आपण गुळाच्या मिश्रणाचा, तो थेंब आपला जो आहे तो वरून असा टाकायचा. त्याचा आवाज जर त्या येत असेल, असा कडकडीत असा जर आवाज येत असेल तर ओळखून जायचे की हा पाक बनलेला आहे. चला तर आता त्या पाक बनलेला आहे. मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून लगेचच हे तीळ टाकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तीळ टाकल्यानंतर गॅस बंदच करायचा आहे, कारण गॅस चालू ठेवला तर मिश्रण पुढं जाऊ शकतं आणि अजिबात आपली पापडी जी आहे ती बनणार नाही. चला तर आता हे मिश्रण सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. गूळ जे पाक आहे तो पूर्ण त्या तिळामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता हे मिश्रण बनलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, पोळपाट घ्या किंवा तुम्ही कोणत्याही एका ह्याच्यावरती पाटावरती वगैरे हे करू शकता. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं.
आणि लगेचच गरम गरम मिश्रण यावरती काढून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही जी प्रोसिजर आहे ती फास्ट करायची आहे, कारण हे गूळ आहे, गूळ पुढं जाऊन जाण्याची शक्यता असते. म्हणजे गुळाला हवा लागली की लगेचच तो घट्ट बनत जातो आणि घट्ट बनत चालल्यामुळं आपली जी पापडी आहे ती बनणार नाही. त्यामुळं काय करायचं, ही जी आहे प्रोसिजर ती फास्ट करायची आहे. अगदी तुम्ही तुमच्याकडे कुठलंही वा वाटी वगैरे काय असेल तर त्याने देखील तुम्ही हे मिश्रण पसरून घेऊ शकता किंवा असं कागद एक लावून त्या कागदाला तुम्ही थोडंसं तूप लावायचं आणि लाटण्यानं असं लाटून घेऊ शकता. म्हणजे पूर्ण हे मिश्रण जे आहे तिळाचं गुळाचं ते पू पूर्ण मिश्रण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. अगदी पातळ असा थर आपल्याला द्यायचा आहे आणि ही प्रोसिजर आपल्याला फास्ट करायची आहे, कारण हे जे आपण पोळपाटावरती जे काही मिश्रण ओतले ते जरी घट्ट झालं तर अजिबात पापडी बनणार नाही. त्यामुळं काय करायचं, फास्ट करायचं आहे आणि हे आपण असं या पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. लाटून घ्यायचं आहे म्हणजे हे मिश्रण तुम्ही कोणत्याही तुमच्या जी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही हे पसरून घेऊ शकता. चला तर आता अजून मिश्रण गरम आहे. आता मी या पद्धतीचा एक माझ्याकडे असं झाकण होतं स्टीलचं, ते स्टीलचं झाकणानं मी असं ह्याला शेप देत आहे. बघा, गोल गोल शेपमध्ये जर दिलात तर अतिशय भन्नाट असं हे दिसायला दिसणार आहे. आता इथं सगळं आपण असं चाकूच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने आपण हे सगळं काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही इथं ग्लासचा देखील वापर करू शकता, ग्लासनं देखील तुम्ही असं शेप देऊ शकता. चला तर साईडचे जे काही उरलेले जे काही त्यामध्ये तीळ पापडी आहे ती काढून घ्यायची आहे. गोल गोल साईजमधली बघू शकता, इथं मी सगळी गोल साईजमध्ये अशी ही तीळ पापडी काढून घेतलेली आहे, पाहू शकता. बघा, अतिशय क्रिस्पी क्रंची अशी झालेली आहे. त्याचा शेप बघू शकता, गोल गोल असा आलेला आहे. तुम्ही ग्लासचा वापर करा, वाटीचा वापर करा, कोणत्याही तुमच्याकडे जे काही उपलब्ध होईल त्यांना तुम्ही ते शेप करून घेऊ शकता आणि अशा शेपमध्ये तुम्ही ही तीळपापडी बनवू शकता. बघा, इथं आपण गोल गोल पद्धतीनं अशी ही तीळपापडी बनवलेली आहे. अतिशय भन्नाट होते, चवीला देखील अगदी भन्नाट लागते. चला तर तुम्हाला यातलीच ही जी तीळपापडी आहे ती मी तुम्हाला मोडून पण दाखवते. म्हणजे त्याचा क्रिस्पीपणा, अगदी कुरकुरीतपणा पण तुम्ही पाहू शकता. अतिशय भन्नाट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की इथं तुम्ही ही जी प्रोसिजर आहे ती फास्ट करायची आहे. जर तुम्ही हे मिश्रण थंड होऊ दिलं तर ही पापडी पडणार नाही, ह्याला शेप येणार नाही. बघा, इथं जेव्हा आपण ही पापडी पोळपाटावरती पा टाकतो तेव्हा लगेचच गरम मिश्रणामध्येच आपल्याला हा शेप करून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही आवाज देखील ऐकू शकता, अतिशय कुरकुरीत क्रिस्पी अशी ही तीळ पापडी बनून तयार झालेली आहे. अगदी हाताने सहज तुटते, म्हणजे अजिबात चिवट झालेली नाही, बघू शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.